तर बघताय आता आपली बोसकी वराला केली सुरुवात. मास कणशी तरी पालटून आणलेलं ते, कारण हे खाऱ्यांचं मासा नाही. हे बघा, हे बघ कसलं मास दाखव तुम्हाला, अजून दाखवतो मास. खावायला लय भारी लागतं ना ते. बघ उडताना कसं ते साबण आणि बाव सगळा साचवून ठेवलाय. हे बघ याने बघ असले आणल्या. यंदा सुरुवातीलाच बघताय कोळंबीची साईज. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये एक वर्षा जवळजवळ एक दीड वर्षानंतर उगरीवरची व्हिडिओ काढताय. उगरीवरची म्हणजे आमच्या बेलपाडा गावातील जी ugar आहे त्या उगरीवरची एक दीड वर्षानंतर व्हिडिओ काढताय. तर आलोच नाही, यंदा सुरुवातीलाच आलो आहे. पहिलाच पाऊस पडतोय आणि पहिल्या पावसामध्ये बोसक्या लावले. तर बघू काय पडत आहे. आज पहिल्याच दिवस त्यांनी पण बसायला लावल्यात. जे पडेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. पण इथं रोज बोसकी लावतो. तर बघताय आता आपली बोसकी वराला केली सुरुवात. पाऊस थोडासा थांबलाय म्हणून आम्ही पुन्हा आलो बोसकी उपवाला. यो माणूस आणलाय, कचरा जाम येते अजून, कारण पाऊस पडला सगळा वरचा कचरा यावा लागला. बघा खल खवली बिवली त्याच्यान बोलतो येईल भाव. आला खोला रिकामा. बोसक्या उकवाचं काम चालू आहे. पहिली उकवली तर मस्त मासा आणि बघा मासा आणि बारीक खवली. तर दुसरी बोसकी उकवली तो त्यान पण दिसतंय काहीतरी माल, त्यान पण बारीक बारीक मासं दिसतात. मासं होत ना खवली होत त्यानं. पाणी डायरेक्ट अचानक गायब झालाय. सकाळी पडत होता, आता वारा सुटलाय. मासं कणशी तरी पालटून आणलेलं ते, कारण हे खाऱ्यांचं मासा नाही, गोरे पाण्याचं मासा. हे बघा मासा आणि खवली मासा, इंग्लिश मासा ना खवली मासा. पाणी आता कसं आहे, पाऊस पडतोय म्हणून कंटिन्यू दरवाजे चालू ठेवायला लागतात, नाहीतर लगेच वर्षी जाईल.
काय उचलतो बघा.
तर मासं नाही उचलत त्यांना जरासं. बोसका भरलाय वाटतं. पिशव्या बिशव्या जाम पडतान, कारण पहिला पाऊस आहे त्याच्यामुळे पिशव्या पडणारच.
कचरा जाम आलाय, पण यार मासं वीस दिसतान. हे बघ डाकवालाय मोठा वाटत. यान तीन बिन आलं मोठं मोठं.
खरबा
खरबा का
खरबा खरबा
अरे डाको आहे तो. बघ खरबा बोलतो काय, कमी मोठा खरबा आहे.
त्यानंतर ते बघ खरबा त्या मासं नको टाकू सध्या.
डाक डाक मास मास काढताना सगळे मास जाम मस्त भरलं.
तो
मास मास काढताना टिपून
कसलं आहे बघ गोलट्या. हा खरा आहे तो.
मग जार झालं ना जार. हे बघ हा तो जाय थोडं.
मास कारण पाहिजे असतील तर
हे बघ कसलं मास दाखव तुम्हाला, अजून दाखवतो मास. खावायला लय भारी लागतं ना ते. हे बघ उरताना कसं ते साबण. हे बघ
घेते मी बरोबर तुला.
यान बाव सगळा साचवून ठेवलाय.
बघ
कडक रे मास बघ ना, साईज मासाची असले आहे. अर्धा अर्धा किलोचा मासा एक किलोचा दिसते यांची. हे सगळं पोचकीला भरलं जमला.
माल रताळे
याच्याने यांनी गपचूप माल ठेवलाय. बघताय पोचे दिसतात मोठं मोठं, चिवणी दिसतात.
उलट
हे बघ याने बघ असले आणल्यान जवळ धर असा तोंडाजवळ वरती दात तू पण दिसशील मग. कुर्लं आणलं कुर्लं दात बाहेर दिसलं. लाजतस काय खरं बघ, लाजतस तरी काय तुका पोरास.
काय बघत
चिंबो चिंबोर बघ कसला बघ. कालोख जसा अंधार पडेल तसे आपला कोलबी येईल. आता पहिलीच या वर्षाची पहिलीच मांडली म्हणजे सुरुवातच केलेली आहे. तर बघू काय कसं असणार आहे. कारण पहिला पहिला आहे बोलल्यानंतर कचरा तुम्हाला भरपूर येणार आहे, कारण तिकडे दिसताना पिशव्या वगैरे सुकलेली अख्खी, त्याच्यामुळे पिशव्या पहिल्या पहिल्या सगळ्या येतील. नाही रे येतील कोलबी येतील.
परल चालत परल्यावर चालत परल्यावर परल
डाकू कसं नाही येतात ते
डाकू मंगल से
बघताय. आता झोला अजून काय झोल्याचा ते हे नाही, कारण अंधार पडल्याशिवाय कोलबी काय पडत नाही. ugar बेलपाड्याची ugar. पहिलाच पाऊस पडतोय, पहिलेच पावसान पहिलीच बोसकी लावली आज.
आल्यान आल्यान
आणि कोलब्या बोलतो बघ
येऊन आले ना ते
बघा
साबित करून आले ना पण तुम्ही.
डायरेक्ट साफ केली. आवाज बघा, आवाज पाण्याचा, कसा पाऊस पडतोय एकदम डेंजर.
एकशे नव्वद ग्राम होता बघ, पंच्याहत्तर ग्राम.
म्हणजे सुरुवातीलाच बघताय कोलबीची साईज एकदम जबरदस्त साईज आहे बघा, झिली कोलबी. कोलबीचा टाइम नाही झाला कारण उजेड आहे, पण खवली मासा आला ना बघा, खवली मासा. जस्ट आता सुरुवात झाली, म्हणजे आता पहिलाच एक आठवडा आहे, पहिलाच पाऊस पडतोय त्याच्यामुळं कमी आहे अजून कोलबीला. आता जसा यो पाणी राहील तेव्हा कोलबी काहीतरी होईल, मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं उगरीवर कोलबी रोज संध्याकाळी भेटत जाईल. आता असते पण कमी असते, पाणी पडतंय तोपर्यंत भेटेल थोडाफार. तर चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की सांगा.
बघा पिशवी दिसायला.